भंडारा शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची समस्या निर्माण होत असून कित्येकदा भंडारा शहरातील गांधी चौक, पोस्ट ऑफिस चौक येथे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होत असते. याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला होत असून आता जिल्हा वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली असून आजपासून शहरातील रस्त्यावर वाहने पार्किंग केल्यास दंडात्मक कार्यवाही केली जाणार आहे.
भंडारा शहरामध्ये गांधी चौक ते पोस्ट ऑफिस चौक हा मुख्य बाजारपेठेचा अ, रोड आहे आणि या ठिकाणी बऱ्याच वेळेला जे वाहनधारक आहेत ते रस्त्यामध्ये वाहन फोर व्हीलर, टू व्हीलर लावतात आणि त्याच्यामुळे सामान्य नागरिकांना खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, त्रास होत असतो. बऱ्याचदा वाहतुकीची कोंडी निर्माण होते आणि याचा त्रास जो आहे तो सर्वसामान्य लोकांना होतो. त्यामुळे आम्ही आजपासून गांधी चौक ते अ, पोस्ट ऑफिस चौक, बसस्टँड या परिसरामध्ये विशेष मोहीम अ, राबवत आहोत आणि यामध्ये जे वाहन वाहनधारक मुख्य रस्त्यावरती पार्किंग व्यतिरिक्त वाहन लावतील त्यांच्यावरती अ, कारवाई करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना वाहतूक शाखा अ, भंडारा यांच्यातर्फे विनंती आहे की त्यांनी वाहतुकीचे नियम पाळावेत आणि वाहतुकीचे नियम पाळून स्वतःची आणि सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही अशी याची काळजी घ्यावी.